सुटला. अतिशय सुंदर. सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री दुर्गोबा प्रसन्न पृथ्वीराज साहेब गाडी. या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा तर बसणाऱ्या ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सातारा एक्सप्रेस या ठिकाणी बलमा पळाला आणि त्याच्या जोडीला राहुल ड्रायव्हर मरडे यांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी आणली सचिन मामा पिंपळीकरांनी. गाडी सेमीस पात्र.